नमस्कार मंडळी, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा. आज आहे गुढीपाडवा. असं म्हणलं जातं की 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जाणारा हा सण आपला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा सण का साजरी करतात? कारण की गुढीपाडव्याशी काय निगडीत आहे असं काहीतरी असेल ना. भारतीय संस्कृतीमध्ये चैत्रशुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस म्हणून आपण गुढीपाडवा हा साजरा केला जातो. कारण केला जातो की या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. ही गुढी का उभारली जाते? तर गुढीपाडवा चैत्रशुद्ध प्रतिपदेलाचा हा का साजरा केला जातो. गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. गुढी उभारून झाल्यावर विष्णुदेवाची पूजा करतात. म्हणजे आपल्या पहिला जसं न्यू इयर असतं तशीच आपला नवीन वर्ष हा आपला गुढीपाडवा आहे. त्यापासूनच आपलं नवीन वर्ष चालू होतं. निळ्या निळ्या आभाळी शोभे उंच गुढी, नवे वर्ष नवे आले होऊन गुळासारखेची गोडी. गुढीपाडवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हा सगळ्या. त्यानंतर मी घरातली सगळी कामं आवरून त्याच्यानंतर हळदीचं लेपन करण्यासाठी हळदीचं लेपन मी आता हळदीचं लेपन करते, कारण की आज सण आहे, गुढीपाडवा हा सण आहे. तर हळदीचं लेपन केल्याने घरामध्ये चांगली ऊर्जा येते, म्हणजे निगेटिव्ह गोष्टी बाहेर जातात आणि पॉझिटिव्हिटी घरामध्ये येते आणि आनंद सगळीकडे असं एकदम प्रसन्न वाटते. त्यामुळं हळदीचं लेपन केल्याने घरामध्ये खूप छान प्रसन्नता आणि एकदम म्हणजे कसं वाटतं की घरात कोणी पण आलं ना, अगोदर हळदीचं लेपन वगैरे बघितल्यानंतर असं म्हणतात की वाव किती सुंदर आहे, खरंच म्हणजे खूप छान वाटतं. हळदीचं तर माझं हळदीचं लेपन झालं आहे. मी आता रांगोळी काढते छोटीशी. माझ्याकडे रांगोळीचे साचे वगैरे जास्त नाही आहेत, हाताने जास्त काढायची म्हटलं तर तेवढी जागा पण नव्हती तिथं, त्यामुळे मी थोडीशी छोटीशीच काढत असते. इथं मी लक्ष्मीचे पाऊल काढले आणि गाईचे पाऊल काढले. त्यानंतर अगोदरच मी हळदीचं लेपन करण्या अगोदरच मी दिवा लावून घेतला होता. दिवाची पूजा करूनच त्यानंतरच मी हळदीचं लेपन केलं होतं. आता तुम्ही बघताय मी स्वास्तिकची रांगोळी काढते. आता स्वास्तिक काढून घेते, कारण की स्वास्तिक पण माझ्याकडं स्वास्तिक चिटकून म्हणजे असे लावायचे होते, पण ते माझ्याकडे नाही आहेत आता, त्यामुळे मी ते काढून टाकून माझ्याकडे आता जे मी रांगोळी आहे त्यानेच रांगोळीने काढत असते. त्यानंतर मी आता इथं आता तुम्ही बघू शकता मी आता खालती पण थोडीशी, रोज मी छोटीशीच रांगोळी काढते. आज थोडंसं सण आहे म्हटल्यानंतर थोडंसं रांगोळी काढलं तर घर आणखी सुशोभित दिसतं ना, त्यामुळं मी इथं थोडंसं डिझाईन काढली, छोटीशीच डिझाईन काढली आहे. आणि त्याच्यानंतर मग आता रंग भरते. माझ्याकडे एक रेड कलरचा रंग होता, त्या रेड कलरनेच मी कलर भरते.
आता मी दरवाजाच्या चौकटीची पूजा करून घेते, कारण की मी त्यानंतर हळदी कुंकू वाहिलं, लक्ष्मीच्या पावलांवरती हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं. त्यानंतर हळदीच्या लेपनवरती पण मी हळदी कुंकवाचे टिपके लावते. त्यानंतर आता मी थोडेसे फूल वगैरे होते ते सगळे फूल वगैरे मी फूल वगैरे सगळीकडे टाकून मस्त एकदम सुशोभित केला आहे माझा दरवाजा. आणि मला खरंच खूप आवडतं असं ह्या गोष्टी करायला, अगोदरपासूनच आवडतात. मी आईच्या घरी असल्यापासून करते. त्यानंतर मी धूप लावले होते दारामध्ये, आरती केली. त्यानंतर मी आज सकाळीच डोर वगैरे सगळं साफसफाई केली होते. त्यानंतर दरवाजावरती दरवेळेस मी जसं गुरुवार वगैरे असेल किंवा कुठला सण असेल तेव्हा मी लगेच डोर साफ करून त्यानंतर त्याच्यावरती स्वास्तिक वगैरे काढत असते. मी आता स्वास्तिकच काढते आणि स्वास्तिक एवढं उठून दिसत नाही आहे ब्राऊन कलरवरती, पण मी आज कुंकाने हळदीने कुंकाने मी आज स्वस्तिक काढते, त्यामुळे ते दिसून येत नाही आहे की मी काढले म्हणून. खूप जवळून झूम करून तुम्हाला दाखवावं लागतंय ते. त्यानंतर मी बाहेर मंदिरामध्ये गेले होते, त्यावेळेस मी येताना आंब्याची पानं आणि झेंडूची फुलं घेऊन आले होते. आपल्या घरात आता गुढीपाडवा म्हणजे आपल्या ह्याच्या आता गुढीपाडवा म्हटल्यानंतर हा आपला मराठी लोकांचा सर्वात मोठा सण म्हणजे नवीन वर्ष. आणि घराला तोरण नसेल तर आंब्याच्या पानाचं तोरण नसेल तर ते आपल्याला फील म्हणजे ते फिलिंग नाही येते की आपल्या घरी आज सण आहे म्हणजे गुढीपाडवा आहे. तरी मला लकीली मंदिरामध्ये आंब्याचे पान भेटले. त्यानंतर फूल पण मी घेऊन आले, मस्त त्याचं तोरण बनवलं आणि मी दारामध्ये तोरण लावलं. त्यानंतर मी गॅस ओट्याची पूजा करण्यासाठी गॅसच्या तिथं समोरवरती एक स्वास्तिक काढलं. पूर्ण तर गॅसची पण पूजा करून घेतली मी आणि गॅसची पाया वगैरे करून त्यांची पूजा करून घेतली. आणि त्यानंतर मी देवपूजा केली. देवपूजा करताना सगळं व्यवस्थित. हां, तुम्ही आता इथं बघू शकताय, आम्ही म्हणजे मी काल गाडी अमावस्या होते ना त्या दिवशीच मी गाडी त्यांना वॉश करायला लावलं होतं, तर गाडी साफ करून घेतली होती. त्यानंतर आता काल गुढीपाडवा होता, तर गाडीची पूजा पण करणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण गाडी ही पण आपली लक्ष्मी आहे. तर आपण कुठल्या पण सण असो काही असो, तर आपल्याकडे जे जे आहे गोष्टी त्या सगळ्या गोष्टीची आपण पूजा करत असतो. गाडी ही आमच्यासाठी तर लक्ष्मीच आहे.
अशा प्रकारे आम्ही गुढीपाडवा अशा पद्धतीने सेलिब्रेट केला. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Shri Swami Samarth.